मुंबईतील जैन मंदिर पाडल्या प्रकरणी सांगली जिल्हाधिकारी कार्यालयावर जैन बांधवांचा आक्रोश मोर्चा. विलेपार्ले पूर्व मुंबई येथील नेमिनाथ कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटीच्या आवारातील तीन दशकाहून अधिक जुने असणाऱ्या पार्श्वनाथ दिगंबर जैन मंदिराची महापालिका प्रशासनाने तोडफोड केल्याच्या निषेधार्थ दक्षिण भारत जैन सभेच्या नेतृत्वाखाली सकल जैन समाजाच्या वतीने सांगलीच्या जिल्हाधिकारी कार्यालयावर भव्य मोर्चा काढण्यात आला. यावेळी सांगली व कोल्हापूर जिल्ह्यातील संपूर्ण जैन आणि अहिंसाप्रेमी समाज, जैन मंदिर ट्रस्टचे पदाधिकारी, विश्वस्त मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. सकाळी दहा वाजता विश्रामबाग चौकातील क्रांतिसिंह नाना पाटील यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून आक्रोश मोर्चाचा प्रारंभ झाला. मोर्चाच्या अग्रभागी स्वस्तिश्री भट्टारक पट्टाचार्य जिनसेन महास्वामीजी, आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर, दक्षिण भारत जैन सभेचे अध्यक्ष भालचंद्र पाटील, चेअरमन रावसाहेब जनगोंडा पाटील, मुख्य महामंत्री डॉक्टर अजित पाटील, खजिनदार संजय शेटे, सहखजिनदार अरविंद मजलेकर, माजी चेअरमन सागर चौगले, महामंत्री प्राध्यापक एन डी बिरनाळे आदी मान्यवर होते. यावेळी खासदार विशालदादा पाटील, आमदार सदाभाऊ खोत, पृथ्वीराज बाबा पाटील, सिद्धार्थ गाडगीळ यांच्यासह विविध राजकीय पक्षाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
विलेपार्लेमध्ये गेले अनेक वर्ष हे दिगंबर जैन समाजाचं त्या ठिकाणी मंदिर होतं. जवळजवळ चाळीस बेचाळीस वर्ष झाली त्या ठिकाणी ही मंदिर अस्तित्वात होतं. पण न महानगरपालिकेमध्ये जवळपास पंधरा ते तिथं स्टे असताना स्टेच्या दिवसाच्या दुसऱ्या तारखेला सकाळी दहा वाजता ही कारवाई करण्यात आलेली आहे. म्हणजे ह्याच्या अगोदरची ही यंत्रणा ही सूडबुद्धीनं जाणीवपूर्वक हे पाडायचं, मंदिर पाडायचं या हेतूनं काही महानगरपालिकेतल्या काही अधिकाऱ्यांनी मिळून हे के केलेला हा डाव आहे आणि त्यासाठी म्हणून त्याचा निषेध हा प्रत्येक केवळ जैन समाजच नव्हे तर सगळा सकल हिंदू समाज असेल किंवा अल्पसंख्याक समाज असेल, या सगळ्या समाजानं निषेध करण्यासारखी गोष्ट की एका दिवसात स्टेच्या दुसऱ्या दिवशी ते मंदिर हे पाडलं जातं, म्हणजे यंत्रणा किती अलर्ट आहे आपल्या महानगरपालिकेची हे ह्यातनं दाखवण्याचा प्रयत्न होतो. ह्याच्या पाठीमागं कोण आहे ह्याचा अगोदर तपास हा लागला पाहिजे. निश्चितपणे मंदिर हे त्याच ठिकाणी उभारेल, त्याला काहीही किंमत मोजायला लागली तरी सुद्धा चालेल, पण मंदिर त्या ठिकाणीच उभारलं.
आहे की मंदिर तिथं झालं पाहिजे आणि सर्व तीर्थरक्षक हे आहेत तीर्थक्षेत्र, त्यांना सुद्धा चांगल्या पद्धतीने संरक्षण मिळालं पाहिजे. महाराज स्वामी महाराज जे फिरतात त्यांना सुद्धा संरक्षण मिळालं पाहिजे. अशा पद्धतीने सरकारनं हा नियम करून घटनेमध्ये त्याला घालून ह्या सोयी दिल्या पाहिजेत अशी आमची मागणी आहे.
आज इशारा राहील की लवकरात लवकर त्यांनी निर्णय घेऊन आमचं मंदिर जागे उभा करून देण्याचा निर्णय लवकर जाहीर करावा आणि त्यांनी बेकायदेशीर कारवाई केलेली आहे त्यांना बडतर्फ केलेला निर्णय लवकर शासनानं जाहीर करावा, तोपर्यंत आमचा समाज शांत बसणार नाही.